नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
पाटेगाव येथे बहुजन समता पार्टीच्या शाखेचे बहुजन समता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष वसंतराव सकट यांच्या हस्ते उद्घाटन तसेच पदाधिकाऱ्यांना नियुक्तीचे पत्र प्रदान. पाटेगाव तालुका कर्जत येथील अंबिका मंगल कार्यालयात बहुजन समता पार्टीच्या शाखेचे उद्घाटन प्रदेश उपाध्यक्ष वसंतराव सकट यांच्या हस्ते झाले. त्यावेळी बोलताना ते म्हणाले की बहुजन समाजावर होणारे अन्याय प्रकर्षाने वाढत असून कार्यकर्त्यांनी सक्षमपणे उभे राहिले पाहिजे. कायद्याचा अभ्यास करून होणाऱ्या अन्यायाचा जाब प्रशासनाला विचारण्याची ताकद कार्यकर्त्यांमध्ये आली पाहिजे. त्यासाठी आपण लवकरच कायद्याचे तज्ज्ञ बोलावून शिबिर घेऊन कार्यकर्त्यांना सक्षम करणार असून त्यांना अन्यायाविरोधात जाब विचारण्यासाठी योग्यपणे उभे करणार आहे. प्राध्यापक मच्छिंद्रजी सकटे सर यांच्या आदेशानुसार संपूर्ण राज्यात बहुजन समता पार्टीचे जाळे विणले जाऊन गाव तिथे शाखेचे नियोजन करणार असल्याचेही सकट यांनी सांगितले. यावेळी तालुका कार्याध्यक्षपदी मुकुंद चौगुले, शाखाध्यक्ष पुरुषोत्तम डाडर, उपाध्यक्ष पप्पू चौगुले, सचिव मच्छिंद्र तांदळे यांची नियुक्ती करून नियुक्तीचे पत्र त्यांना देण्यात आले. यावेळी बहुजन समता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष संजय पवार, कार्याध्यक्ष महादेव डाडर, कर्जत तालुका अध्यक्ष मधुकर उकिरडे, सचिव अयुब बेग, मुंबई निवृत्त पोलीस निरीक्षक किसन चौगुले, मोरे अण्णा, राजू डाडर आदीसह बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
पोलीस निरीक्षक पदावरती काम करणारे किसनजी चौगुले या ठिकाणी आहे, त्यांना अनुभव आहे, पण तरीही खऱ्या अर्थानं ग्रामीण भागाचा चौगुले साहेब तुम्हाला अनुभव नाही. ग्रामीण भागातलं जे राजकारण आहे ते अतिशय गलिच्छ पद्धतीचं राजकारण असतंय आणि त्या ठिकाणी त्यातली त्या त्या कर्जत तालुक्याचं तर राजकारण अतिशय गलिच्छ. माझ्या बांधवांवरती अन्याय जेव्हा होतो, जेव्हा पोलीस स्टेशनला आमचा माणूस जातो तेव्हा पुढचा माणूस आपल्यावरती तीनशे चौ एकोणचाळीस, तीनशे एकोणपन्नास, तीनशे चौऱ्याण्णव, तीनशे सत्तावीस, तीनशे सात सारखे गुन्हे आपल्यावरती दाखल क्रॉस कंप्लीट करतो आणि त्या गुन्ह्यामध्ये निश्चितपणाने आपल्याला अटक. म्हणजे आपली जी उमेद असते समोरच्याला, जेव्हा आपल्याला समोरच्याकडनं न्याय घ्यायचा असतो, समोरच्याला आपल्याला जागा दाखवून द्यायची असती, तेव्हा ही व्यवस्था आपल्या पायात कशा पद्धतीच्या बेड्या टाकायच्या, पायात कसा अडथळा आणायचा हे त्यांना माहिती असतं. आणि म्हणून माझ्या मित्रांनो, या पुढच्या काळामध्ये चौगुले साहेब तर तुम्हाला इथं फार मोठं सुवर्ण संधी आहे आता की कायद्याचं ज्ञान हे तुम्हाला घेण्याची एक फार मोठी संधी तुमच्याकडे आहे. खऱ्या अर्थानं आपण इतकं सक्षम झालो पाहिजे. जर आपण पोलीस स्टेशनमध्ये जर गेलो आपला कुठला सेक्शन आपल्याला त्या ठिकाणी आपल्यावर काय अन्याय झाला, आपल्याला कुठलं सेक्शन त्या ठिकाणी दाखल करायचं आहे, कुठलं कलम त्या ठिकाणी दाखल करायचं आहे, त्या कलमाची जर आपल्याला माहिती असली तर पुढचा ठाणे अंमलदार झक मारीत आपली केस त्या ठिकाणी घेतो. आणि ज्या वेळेस जर आपल्याला त्या कलमाची माहितीच नसेल तर त्यांनी काही सांगितलं तरी आपल्याला नंदी बैलासारखी मान हलवावं लागेल. एखाद्या गुन्ह्यामध्ये आपल्यावर जर खोटा गुन्हा दाखल केला किंवा समोरच्या पार्टीने गुन्हा दाखल केला तर त्या गुन्ह्यामध्ये अटक करता येते का नाही येत याचं ज्ञान जर आपल्याला असेल तर आपण सक्षमपणे त्याला विचारू शकतो, तू काय ह्या गुन्ह्यामध्ये मला अटक करू शकत नाही, कारण याच्यात अटक करण्याचे प्रोव्हिजनच नाही. हा जेव्हा कार्यकर्ता माझा सक्षम होईल, जेव्हा त्याला हे कळेल त्यावर त्यावेळेस निश्चितपणानं आपल्यावर होणारे अन्याय निश्चितपणाने कमी होईल. मी म्हणतो आपल्यावर अन्याय होते का होते याचंही आता इथं संशोधन करण्याची गरज. ज्या ठिकाणी बीड सारखा एक संतोष देशमुखची हत्या होते त्यासाठी अख्खा महाराष्ट्र उभा राहतो. एक धस सारखा आमदार त्या ठिकाणी सगळं ताकदीनिशी त्याच्या पाठीशी उभा राहतो त्याला न्याय मिळावा म्हणून. आणि त्याच बीडमधल्या परळीचा सरपंच क्षीरसागर नावाचा दलित सरपंच मारला जातो, त्याची हत्या केली जाते, त्याचं नाव सुद्धा घेतलं जात नाही. याचं हे कारण काय? हे कारण काय? तर आपलं संघटन कमी आहे, आपल्यामध्ये संघटनेची संघटनेचा अभाव आहे. कोण पुढे चालत असेल तर त्याला पुढे जाऊ न देता खेकड्याच्या अवलादीचं राजकारण आपल्यामध्ये घुसलेलं आहे, त्याला खाली कसं खेचायचं हे आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून आपल्या ताकदीचा प्रभाव सरकार दरबारी पडत नाहीये. आज ह्याच्यामध्ये नाहीत का वाल्मिक कराड सारखे माणसं या व्यवस्थित नाहीत का? दुसरीकडे आहेत का नाही? ह्याच्यापेक्षाही बलाढ्य आहेत ना, पण तो एक वंजारी आहे म्हणून त्याला सगळ्यांना टार्गेट केलं गेलेलं आहे. तोच जर एखादा व्यक्ती अदर समाजाचा असता तर त्याच्यावरती पांघरून घातला असता. का पांघरून घातलं गेलं नाही? अरे या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये किती ठिकाणी बलात्कार झाले, किती ठिकाणी अन्याय झाले, खैरलांजी झालं, काय झालं त्याचं? काहीच झालं नाही. पण कोपर्डीसारखा प्रकार झाला तर अख्खा महाराष्ट्र एकत्र आला. याचाही विचार करण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे.
आणि ज्यावेळेस तुम्ही स्वतःला समाजासाठी झोकून देताल तेव्हा तुम्हाला कुणीही अडवण्याची कोणाची ताकद नाही. म्हणून या पुढच्या काळामध्ये मी तुम्हाला निश्चितपणानं सांगतो की ज्या ठिकाणी तुमच्यावर अन्याय होईल त्या ठिकाणी फक्त मला फोन करा. मी ज्या ठिकाणी असेल तिथून फक्त तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा जेवढा वेळ मला लागेल तेवढ्याच वेळामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचल आणि तुमचा मोठा भाऊ म्हणून तुमच्या पाठीशी खंबीरपणे मी उभा राहील. आज तुम्ही पन्नास आहात. मी या ठिकाणी तुम्हाला शब्द देतो. मी डाडरांना सांगितलं, मुकुंदलाही सांगितलंय की दहा शाखेचं नियोजन करा. या ठिकाणी मी सकटे सराला घेऊन येण्याची जबाबदारी त्या ठिकाणी माझी. दहा शाखेचं आपण नियोजन करू आणि एक मध्यवर्ती ठिकाण तुम्ही याच ठिकाणी आज तुम्ही आपण पन्नास लोक आहेत याच ठिकाणी दोन हजार हजार चार हजार लोकांच्या संख्येनं हा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणू आणि त्या अर्थाने त्याच दिवशी आपण खऱ्या अर्थानं त्या ठिकाणची ताकद दाखवू. आपण म्हणतोय की राजकारण करायचं, परंतु आपल्या जीवावर हे राजकारण करतायत की त्या राजकारणाला आपली जागा त्यांची दाखवण्याची आता गरज राहिली आलेली आहे. कोणाच्या मतावरती हे आज मोठे झालेले आहेत. मला अभिमान वाटला, मगाशी मोरे काकांनी मला सांगितलं की माझ्या एकट्याच्या मतावरती मी हे या ठिकाणी परिवर्तन घडवून आणतो, या ठिकाणी काकांनी मला सांगितलं. आणि निश्चितपणाने त्यांचा हा गुण वावकण्यासारखा आहे. तुमच्या पाठीशी एवढी मोठी अनुभवाची शिदुरी या ठिकाणी आहे, त्या अनुभवाचा तुम्ही फायदा घ्या आणि येणाऱ्या काळामध्ये जेवढे दलित समाजामध्ये जेवढे लोक येतात त्या सगळ्याला एकत्रित करून समाजाचं हित बघून ज्या ठिकाणी अन्याय होतोय त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम आपण या ठिकाणी करायचं आहे. कोण एक तुमच्या ग्रामपंचायतचा सदस्य नाही काय नाही तरी एखादा येतो तो राजकारण चालवतो, ते अख्खी ग्रामपंचायत चालवतो, आपल्या लोकांना फोडाफोडी करतो, आपल्या लोकांच्यात भांडणं लावून देतो. त्याची जागा तुम्ही आता त्याला दाखवून द्या. जोपर्यंत तुम्ही त्याला त्याची जागा दाखवणार